नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा सागर आणि मुक्ता आदित्य ह्या सईच्या वाढदिवसाला आल्यामुळे खूपच खुश होतात. इकडे ही आपली मुक्ता लगेच या एकवीरा आईसमोर जाऊन हात जोडते आणि पाठीमागून सावनी तिथे जाते. आता सावनी लगेच या आपल्या मुक्ताला बोलते की तुला काय वाटलं की मी आदित्यला इथे घेऊन आले त्यामुळे जास्त तुझी कॉलर टाईट नको होऊन देऊ, असं पण ही सावनी या मुक्ताला बोलते. त्यावेळेस आता इकडे मुक्ता बोलते की लकीला तर पाठवलं होतं ना मी आधीला घ्यायला, मग पाठवायचं ना लकी बरोबर, कशाला आलीस तू इथे, असं पण इकडे ही मुक्ता आता या सावनीला बोलते. तर सावनी बोलते की लकी कोण लागतोय माझा, मी असं कुणाबरोबर कसं मुलाला पाठवेल, तुझ्या धमक्यांना घाबरून मी इथे आलेले नाहीये, तुझ्या मनात जो काही हा गैरसमज आहे ना तो प्लीज काढून टाक, कारण मी फक्त माझ्या आधीबरोबर इथे आलेले आहे. जोपर्यंत आधी माझ्याबरोबर आहे ना तोपर्यंत मी काही जरी केलं ना तरी माझ्यासाठी माझा आधी कधीच पलटणार नाही. त्यानंतर इकडे मुक्ता बोलते की शेवटी आदित्यच्या वडिलांचं हे घर आहे, त्यामुळे दोन्ही मुलांना इथे येण्या जाण्यासाठी त्यांना कोणीच काही म्हणणार नाहीये, असं पण ही मुक्ता सावनीला सांगते. आता इकडे मुक्ता या सावनीला बोलते की या आतमध्ये आता बाद झालं कौतुक. त्यावेळेस आता इकडे ही सावनी सई बाळा सई बाळा असं म्हणत या सईजवळ जाते आणि सईची एक गोड पापी घेते. त्यानंतर आता इकडे सई खूप खुश होते, आधी पण खूप खुश असतो, आधी आपल्या आजीच्या जवळ इंद्राकुळीजवळ उभा असतो. त्यानंतर मुक्ता ही कोमल, मिहीर, लकी, इंद्राकुळी सर्वजण ह्या मुक्ताकडे खूप रागाने बघतात. आता इकडे सावनी लगेच बोलते की चल सई आपण केक कट करूयात. सागर तर खूप रागाने या सावनीकडे बघत राहतो. त्यानंतर सई व आदित्य एकमेकांच्या जवळ उभे राहतात. आता इकडे ही मुक्ता व स्वाती एकमेकीकडे बघतात. सावनी बोलते की चल पटकन केक कट कर, मी फोटोशूट करते. त्यानंतर आता इकडे ही सावनी सर्वांसमोर ते फोटोशूट करत असते. इकडे आता सई आणि आदित्य दोघे खूप जवळ उभे असतात. आता सावनी बोलते की किती गोड दिसता सई व आदित्य तुम्ही, स्माईल प्लीज असं म्हणत आता ही सावनी त्या दोघांचे छान छान फोटो काढत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता सई ही मुक्ताईला मुक्ताई असं म्हणत आपल्या जवळ बोलावते. आता मुक्ता आणि सागर दोघे एकमेकांचा हात धरून इकडे या आपल्या सईजवळ येतात. हे सर्व बघून इंद्राकुळी खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ही इंद्राकुळी या सावनीला इतका जोरात धक्का देते तर सावनीच्या अंगावर खूप पाणी पडतं. आता हा धक्का इंद्राकुळीने जाणून बुजून दिलेला असतो आणि इकडे सागर व मुक्ता खूप हसत असतात. सई व मीर, कोमल सर्वांना खूप आनंद होतो. इकडे या सावनीच्या अंगावर पूर्णपणे पाणी सांडतं, साडी पूर्णपणे ओली होते. आता सावनी या स्वातीवर खूप भडकते. आता सावनीची साडी ओली झाल्यामुळे सर्वजण आता खूप हसतात. इकडे सावनी रागरागच निघून जाते आणि सर्वजण आता सावनी गेल्यानंतर खूप टाळ्या वाजवत हा वाढदिवस सेलिब्रेट करत असतात. त्याचवेळेस आता ही सावनी इकडे पटकन रूममध्ये येते आणि ती साडी झटकू लागते आणि लगेच रूमचा दरवाजा उघडते आणि तेथून बाहेर जाऊ लागते. तर आता इकडे सावनी आता इकडे बेसिंगच्या तिथे येऊन ती साडी पूर्णपणे व्यवस्थित झटकून काढते. त्यानंतर आता एक नॅपकिन घेते आणि त्या नॅपकिनने ती साडी पुन्हा कोरडी करू लागते आणि बोलते की इतकी सुंदर माझी डिझायनर साडी पूर्ण खराब झाली आहे केवळ त्या इंद्राकुळीमुळे फक्त. पटकन आता पुन्हा छान आवरते आणि जाते वाढदिवसाला, असं म्हणत सावनी आता तयार होऊन या वाढदिवसाला जाणार. तर आता स्वातीने दरवाजा बाहेरून लॉक करून घेतलेला असतो. आता ही सावनी खूप काही दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, परंतु तो दरवाजा आतून लॉक असतो. आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते. सावनीलाच खूप मोठमोठ्याने कुणी आहे का, कुणी आहे का असं आवाज देऊन सांगत असते, परंतु सावनीचा आवाज कुणालाच ऐकू येत नसतो. त्याच वेळेस आता इकडे ही स्वाती पटकन या इंद्राकुळीला खुणावून सांगते की दरवाजा आतून लॉक केलाय. आता इंद्राकुळी तर खूप खुश होते. इंद्राकुळी लगेच या लकीला सांगते की बघ लकी, आता लॉक झालाय दरवाजा. त्यानंतर आता गाणी लावण्यासाठी इंद्राकुळी सांगतात. आता इकडे लकी गाणी लावतो आणि सर्वजण छान प्रकारे हॅपी बर्थडे असं गाणं म्हणत आपल्या सईचा केक कट करत असतात. आता तर मुक्ता व सागर खूपच खुश असतात. ही सईसुद्धा तो केक कट करत असते. दुसरीकडे आपली सागर आणि मुक्ता खूप खुश होऊन एकमेकांच्या जवळ उभे असतात. सई आता केक कट करते आणि आपल्या आईबाबांना तो केक भरवते. तर आता सागर व मुक्ता खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. स्वाती, इंद्राकुळी हे सुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. तर इकडे आता आदित्य व सई हे सुद्धा एकमेकांना केक भरवतात. मिहीर, लकी खूप हसत असतात. तर सावनी आता खूप दरवाजा वाजू वाजू वैतागते. प्लीज उघडा, प्लीज उघडा असं म्हणू लागते, परंतु दरवाजा बाहेरून लॉक झालेला असतो. तो आपल्या स्वातीने लॉक केलेला असतो. इकडे सई ही आपल्या आत्याला, कोमलला व मीरला सुद्धा केक भरवते आणि ह्या आपल्या स्वातीला व इंद्राकुळीला सुद्धा केक भरवते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे लकीसुद्धा उभा असतो. लकीसुद्धा आता खूप खुश बघत असतो. तेवढ्यात आता आदित्य आपल्या हातामध्ये जे काही गिफ्ट आणलेलं असतं ते गिफ्ट या सईला देतो. तर सई ते गिफ्ट बघून खूपच खुश होते. तर सई बोलते की वाव, किती छान गिफ्ट आणलं ना दादा तुम्हाला, असं पण सई ही आपल्या भावाला बोलते. सागर या मुक्ताला सर्व मुलांना केक वाटण्यासाठी सांगतो. तर स्वाती व मुक्ता तो केक कट करण्यासाठी इकडे किचनमध्ये घेऊन येतात. कोमलसुद्धा त्यांच्या पाठीमागे येते. तर आता इकडे आदित्य व इंद्राकुळी खूप खुश होऊन सर्वांना बघत असतात. तेवढ्यात आदित्य आपल्या इंद्राकुळीला विचारतो की मम्मा कुठे आहे, मम्मा इथे दिसत नाही. त्यानंतर आता इकडे इंद्राकुळी बोलते की असेल इथे कुठेतरी, तू नको टेन्शन घेऊ एवढं. तर आता आदित्य पुन्हा या मुलांमध्ये खेळण्यासाठी जातो. तर इकडे सावनी ही काय करावं आणि काय नाही हे सावनीला काही सुचत नसतं. सावनी नुसती दार उघडा ना, दार उघडा ना असंच म्हणत असते, परंतु आता सावनीच्या मदतीला कुणीच येणार नसतं. इकडे सर्वजण छान प्रकारे केक खाण्यामध्ये दंग झालेले असतात. सर्व मुलांना ही आपली मुक्ता व कोमल चॉकलेट देत असतात. तर आता लकी सर्वांना छान प्रकारे गोष्ट सांगत असतो.
तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही स्वाती या सागरला सांगते की त्या रूममध्ये जाऊ नको, मी त्या सावनीला तिथे लॉक केलंय. त्यावेळेस आता इकडे सागर बोलतो की बरं झालं तू मला पटकन सांगायला आली नाही तर मी चाललो होतो दरवाजा उघडून आतमध्ये, असं पण इकडे सागर या स्वातीला बोलतो. तर स्वाती ठीक आहे असे बोलते. आता स्वाती व सागर तिथून निघून जातात. इकडे ही सावनी उघडा उघडा असंच म्हणत असते, प्लीज दार उघडा. अखेर सावनी फार घाबरी झालेली असते. मला बाहेरून लॉक केलंय ना, बाहेर जर आले ना तर एकेकाला सोडणार नाही मी, असं पण सावनी आता आपल्या मनाशी बोलत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ही सावनी पुन्हा ऐकू येतं का ऐकू येतं का असं म्हणत असते. मुक्ता ही सर्व मुलांना खाली बसून नाश्ता देते. सर्व मुलं डिशमध्ये नाश्ता खात असतात. इकडे मुक्ता व सागर सर्व मुलांकडे खूप खुश होऊन बघत असतात. इकडे आता सईचे जेवढे काही फ्रेंड्स आलेले असतात ते सर्व सईला बोलतात की सई किती मज्जा आली ना. तर आता इकडे सई आपल्या फ्रेंड्सना सांगते की हा केक जो आपण खातोय ना तो आमच्या मुक्ताईने बनवला बरं का. तर आता इकडे सर्व फ्रेंड्स मुक्ताईचं खूप कौतुक करत असतात. लकी, स्वाती, इंद्रा कोळी सर्व आता या मुक्ताईकडे बघत राहतात. इकडे आदित्य बोलतो की खरोखर मुक्ताई किती सुंदर केक बनवला ना तू. आता इकडे सागर आणि मुक्ता दोघे एकमेकांना केक भरवतात. तर आता इकडे सागर या मुक्ताला बोलतो की खरोखर खूप टेस्टी बनवलाय बरं का केक तुम्ही. त्यावेळेस आता इकडे मुक्ता खूप खुश होते. तर आता इकडे हा सागर या मुक्ताकडे खूप खुश होऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये आता मुक्ताचे हात जे काही केकने भरलेले असतात त्यासाठी स्वाती तिच्या हातात टिश्यू पेपर देते. तर आता इकडे स्वाती आणि सागर खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. त्यानंतर सावनी इकडे दरवाजा उघडा दरवाजा उघडा असं म्हणत असते आणि मला खूप त्रास व्हायला लागला असं पण ओरडू ओरडू बोलत असते. परंतु आता कुणीच या सावनीला उघडायला तयार नसतं. आता इकडे मुक्ता ही सईच्या हातामध्ये जेवढे जेवढे मुलं आलेली असतात त्यांना सर्वांना गिफ्ट देत असते. तर सई सर्व मुलांना गिफ्ट देत असते. आता इकडे सागर व मुक्ता खूप खुश होऊन बघत असतात आणि मुलंसुद्धा खूप खुश होऊन घरी जात असतात, कारण प्रत्येक मुलांना सईने गिफ्ट दिलेलं असतं. त्यानंतर सर्व मुलं जातात. इकडे सई आपल्या आईला घट्ट मिठी मारते. सई आता आपल्या आईला बोलते की आई खूप मजा आली गं. तर आता इकडे सागरसुद्धा खूप खुश होऊन या सईकडे बघत राहतो. एक गिफ्ट राहिलेलं असतं, ते गिफ्ट आता सई घेऊन इकडे आदीकडे जाते आणि आदीला बोलते की आदी दादा धर हे गिफ्ट गिफ्ट तुला. तर आता आदीसुद्धा खूप खुश होऊन ते गिफ्ट आपल्या हातात घेतो. त्यानंतर मुक्ता लगेच बोलते की सावनी इथे असताना ती इथे कशी नाही, कुठे गेली ती सावनी, असं पण मुक्ता आता या सागरला विचारते. तर आता इकडे ही सावनी खूप आरडाओरडा करू लागते. तर इकडे मुक्ता बोलते की आपला एक फॅमिली फोटो घ्यायचा आहे. तेवढ्यात आता सावनी खूप मोठमोठ्याने दार उघडा प्लीज, दार उघडा प्लीज असं म्हणते. तेवढ्यात कोमल तिथे जाते आणि कोमल दरवाजा उघडते. कोमलला माहीत काहीच नसतं. तर आता इकडे सावनी खूप भडकलेली असते. सावनी लगेच सर्वांसमोर येते आणि सर्वांना बोलते की लकी हा आपल्या मोबाईलमध्ये फॅमिली फोटो घेत असतो. सावनी तिथे धावत पळत येते. सावनी बोलते की मी इथे यायला नकोच होतं, मी आदित्यला आणून खूप मोठी चूक केली इथे, असेही सावनी खूप भडकत बोलत असते. सावनी बोलते की तुमचा प्लॅनिंग होता, मला तुम्ही लॉक करून घेतलं दरवाजाच्या आतमध्ये, असं जेव्हा सावनी सर्वांसमोर बोलत असते, परंतु मुक्ताला यामधील काहीच माहीत नसतं. आता इकडे मुक्ता बोलते की काय बोलतात ह्या आणि काय झालं असं बडबड करायला, कुणी बंद केलं तुम्हाला, असं पण आता इकडे मुक्ता या सावनीला विचारते. सावनी बोलते की तुम्हाला तसं काहीच माहीत नाही, असं नाटक करू नका, मला सर्व कळलंय, असं पण आता इकडे सावनी ही या मुक्ताला बोलते. आणि हा सर्व प्लान इंद्रा कोळी आणि स्वातीचा असतो. सो आदित्य तर आपल्या आईकडेच बघत राहतो. तर आता इकडे ही सई समोर ही सावनी आता आदित्यला बोलते की अरे मला यांनी बाथरूममध्ये लॉक करून घेतलं. तर आदित्य आपल्या आईकडे बघत राहतो. त्यावेळेस आता इकडे सई सई बघत राहते. तर आता सावनी बोलते की मी किती तिथे घाबरले होते, खूप आरडाओरडा करत होते, परंतु माझ्या मदतीला कुणी धावून आलं नाही, असं पण ही सावनी आता सर्वांसमोर बोलते. तर इंद्रा कोळी बोलतात की ए सावने, नको काही बडबड करू, बस शांत. तर स्वाती बोलते की त्या बाथरूमचा दरवाजा अचानक लॉक होतोय, मी सुद्धा परवा अडकले होते, मम्मीनेच मला बाहेर काढलंय, असं पण स्वाती या सावनीला बोलतात. तर सावनी बोलते की तुम्ही जिने हे सर्व केलं आहे ना तिला तुम्ही पाठीशी घालताय, सर्व काही हे प्लॅन प्रूफ होतं, त्यामुळे माझ्याशी खोटं बोलू नका, तुम्ही हे सर्व मुद्दाम केलं मुद्दाम, असं पण ही सावनी सर्वांना बोलते आणि जोरात काचेचा ग्लास एक खाली फरशीवर फोडते. सर्वांना घरात काचा काचा झालेल्या बघून खूप मोठा धक्का बसतो. इंद्रा कोळी तर तोंडालाच हात लावतात. सई आदित्य खूप घाबरतात. सागर व मुक्ता यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये आता ही सावनी या आदित्यचा हात धरते आणि लगेच बोलते की चल आदित्य, थांबू सुद्धा नको इथे. तर सावनीला आता ही मुक्ता बोलते की काही समजतंस का, त्या मुलाच्या पायात चप्पल नाहीये आणि काय तर चल इथून, त्या मुलाच्या पायात जर काचा भरल्या आदित्यच्या तर काय करायचं, असं पण मुक्ता आता या सावनीला बोलते. त्यानंतर पुन्हा ही सावनी आदित्यला बोलते की चल आदित्य. तर इकडे आदित्य बोलतो की अगं मम्मा, फॅमिली फोटो राहिलाय माझा घ्यायचा. तर सावनी बोलते की तुला अजूनही तसं वाटतं का ही सर्व तुझे आहेत म्हणून, अरे हे कुणीच नाही तुझे, या घरात मी पुन्हा कधीच पाऊल टाकणार नाही तुला घेऊन, असं पण सावनी आता या आदित्यला बोलते. पुन्हा सावनी मुक्ता सागरला बोलते की जरी झालं तरी मी पुन्हा आदित्यला कधीच या घरात आणणार नाही, आदित्य फक्त माझाच आहे आणि तो माझ्याकडेच राहणार, हे लक्षात असू द्या, असं पण ही सावनी सर्वांसमोर या आपल्या सागर व मुक्ताला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी आदित्यचा हात धरते आणि त्याला जोरामध्ये तिथून घेऊन जाऊ लागते. तेवढ्यामध्ये आता इकडे सई ही आदित्यच्याच पाठीमागे जाऊ लागते. तर आता इकडे समोर खूप काचा असतात. आता लगेच आपली मुक्ता खाली हात ठेवते आणि सईचा हात या मुक्ताच्या हातावर पडतो आणि आपल्या मुक्ताच्या हातात खूप काचा भरतात.
आणि खूप रक्त येऊ लागतं. तर सागर लगेच मुक्ताचा हात पकडतो. आता इकडे मुक्ता बोलते की सईच्या पायात काचा भरल्यात का? तर इकडे सई बोलते की अगं मुक्ताई, माझं जाऊ दे, तुझ्याच हातात बघ किती काचा भरल्या. आता सागर हळूच त्या मुक्ताच्या हातातून त्या काचा काढतो, खूप रक्त येत असतं आणि ही सर्व बघून सर्वांना खूप टेन्शन येतं. इंद्रा कोळी लगेच बोलते की मला माहीत होतं ती सावनी इथून आली की काही ना काही वाईटच होतं, खूप वाईट आहे ती सावनी, असं पण इंद्रा कोळी आता या सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर आता इकडे सागर या लकीला मलमपट्टीचा एक बॉक्स आणण्यासाठी सांगतो. तर आता इकडे स्वाती येते आणि सर्व त्या काही झाडूने काचा गोळा करून घेते. आता इकडे सागर या मुक्ताच्या हातावर थोडीशी ट्यूब लावतो आणि कापसाने ते सर्व काही ब्लड साफ करून घेतो आणि त्यावर पट्टी बांधून देतो. आता मुक्ताच्या हातातून चांगलंच ब्लड येत असतं. हे सर्व बघून सई खूप घाबरलेली असते. असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये मुक्ता व सागर या सावनीकडे जातात. आदित्यची कस्टडी जी काही मिळवायची असते त्यासाठी जी काही डॉक्युमेंट्स असतात ती सर्व घेऊन ही मुक्ता व सागर या सावनीकडे येतात. तर सावनी बोलते की काही जरी झालं, माझा जीव जरी गेला तरी पण मी यावर सही करणार नाही आहे, असं पण इकडे आता ही सावनी बोलते आणि बोलते की आदित्य हा माझा आहे आणि तो माझाच राहणार. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस ही सावनी या मुक्तावर हात उचलण्यासाठी जाते त्यावेळेस आता इकडे ही मुक्ता लगेच या सावनीचा हात जोरात पकडते आणि बोलते की काही जरी झालं तरी आम्ही आदित्यची जी काही कस्टडी आहे ती मिळवणार म्हणजे मिळवणार. सावनी बघ तुला कशी आम्ही हरवतो ते, असे पण मुक्ता ही या सावनीला बोलते आणि सावनीचा चांगलाच अपमान करते आणि या सागरला या सावनीसमोर बोलते की इथून पुढे मी पण आदित्यची कस्टडी मिळवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे, तुम्ही एकटे नाही तर मी पण तुमच्याबरोबर आहे, असं पण आता इकडे आपली मुक्ता या सागरला सावनीसमोर बोलते. तेव्हा सावनी सो खूप टेन्शनमध्ये येते. मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.